आम्हाला बोलवतात. जय श्रीराम. साहेब आम्हाला बोलवतात आणि मी वर्षानुवर्ष येतोच. त्या टाइम 10 थराचं पण लागलं आणि जिंकून आले, वर्ल्ड रेकॉर्ड झालं. तर ठाण्यामध्ये काय मॅजिक आहेच ना. हा, तुम्हाला सर्वांना दहीहंडी उत्सवांचा शुभेच्छा. आता कोण चढणार? कोण? मी येऊ काय? मला शिकवणार तुम्ही? बघा, तुम्ही सर्व तर फिट राहतातच. हे आपल्या दहीहंडीच्या ह्याच्यासाठी तुम्ही फिट राहतातच. साहेब पण बघा किती ह्या टाइम फिटच झालेलं आहे. वेट लॉस पण किती झालं, खरंच बोलतो मी. हा, छान दिसतात ना सर्व. चला, मराठीत बोलू काय, डायलॉग बोलू काय? हिंदी. अंजली, अंजली, मी तुला विसरू हे शक्य नाही आणि तू मला विसर ही मी होऊ देणार नाही. मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता.
सत्यम मित्रमंडळ, साई एकवीरा मित्रमंडळ, सबका मालिक एक गोविंद पथक खार पूर्व, तुमचं टेंभुर्णी इथं स्वागत आहे. सगळ्यात पहिले इथे जाऊन जेवून घ्या. हनुमान गोविंद पथक कुर्ला, सप्तम गोविंद पथक सात, हनुमान गोविंद पथक.
हॅलो. आणि श्वास रोखून पाहिला.
सत्यम गोविंद पथक यांचे 6 यशस्वी थर. जेवून घ्या. ताकद वाढ, तुम्ही थर जास्ती लावणार आहात. संस्कृती वाट जेवले का नाही? जेवून घ्या. सतीश पवारांनी सांगितलं जेवून घ्या. अरे जे थर लावतात त्यांना पण तेवढं प्रोत्साहन द्या, फक्त स्वतः थर लावायला त्यांना नका करू. गोविंदा आमदार प्रकाश दादा गोविंद आहे, त्यांचा टेंभी स्वागत आहे टेंभी मंडळातर्फे.
आणि आपण इथे पाहतो, या मंचावरती खरं तर राष्ट्रीय कवयित्री खास मथुरेहून उपस्थित झालेल्या डॉक्टर रुची चतुर्वेदी यांचा खास इथे मान सन्मान होताना सर्वसामान्यांचं महा नेतृत्व सन्माननीय आदरणीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते आणि सोबतच राष्ट्रीय शिवसेनेचे उत्तर भारतीय सचिव श्री दिवाकरजी दुबे साहेब देखील उपस्थित आहेत. आणि सोबतच आपल्या सर्वांचा लाडके कार्यतत्पर खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब देखील आपण पाहतो. आणि शहराच्या एकूण थक्क करायला लावणारा हा प्रयत्न आपण अर्ध्यावरती ढोलाला कोसळतोय.
जय हिंद. थोडा आराम.
बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की. दिघे साहेबांच्या हंडीमध्ये माननीय दिघे साहेबांची चा वारसा अतिशय समर्थपणे चालवणारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सच्चे शिवसैनिक आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एक.